सार्थ श्री ज्ञानेश्वरी अध्याय 18वा ओवी ९१४ ते ९२२. म्हणून विहित क्रिया केली नव्हे तयाची खुण पाळिली जयापासून काली आकाराभूते. जो अविद्येची या चिंधिया गुंडुनी जीव बाहुलिया खेळवितसे ती गुणिया अहंकार रज्जू. जेणे जग हे समस्तात बाहेरी पूर्ण भरित झाले आहे दीप जात ते जे जैसे. तया सर्वात्मका ईश्वरा स्वकर्म कुसुमांची विरा पूजा केली होय अपारा तोषा लागी. म्हणून तिये पूजे रिझले नि आत्मराजे वैराग्य सिद्धी देईजे पसायतया. जिये वैराग्य दशे ईश्वराचे निवेदवशे हे सर्व ही नावडे जैसे वांत होय. प्राणनाथाची आधी विरहिणी ते जिणे ही बाधी तैसे सुखजात त्रिशुद्धी दुःखची लागे. सम्यक ज्ञान जता वेधेची तन्मयता उपजयसी योग्यता बोधाची लाहे. म्हणून मोक्ष लाभा लागी जो व्रते वाहतसे अंगी तेणे स्वधर्म वाचता चांगी अनुष्ठावा. श्रीराम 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 श्रीराम.